नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज महाराष्ट्र निवडणूक निकाल विधानसभेचा जाहीर होणार आहे. याच्यामध्ये महाआघाडी सरकार आल्यास काय निर्णय शेतकऱ्यांसाठी पहिला होणार आहे आणि त्याच्यानंतर महायुती सरकार आल्यास त्यांचा निर्णय शेतकऱ्यांसाठी पहिलं पाऊल काय असेल याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी महाविकास आघाडीनं लोकसभेची पंचसूत्री कार्यक्रम पहिल्यांदाच सांगितलेला आहे. तर या ठिकाणी त्यांनी महालक्ष्मी म्हणजे महिलांना दर महिन्याला 3000 रुपये या योजनेतून महिलांना दिले जाणार आहे. तसेच महिला व मुलींसाठी मोफत बस प्रवाससुद्धा या ठिकाणी दिलं जाणार आहे. त्याच्यानंतर कुटुंब रक्षणासाठी 25 लाखापर्यंतचा आरोग्य विमा या ठिकाणी दिला जाणार आहे आणि मोफत औषधंसुद्धा या ठिकाणी दिली जाणार आहेत. समानतेची हमी, जातनिहाय जनगणना या ठिकाणी केली जाणार आहे. जर महाविकास आघाडीचं सरकार आल्यास या ठिकाणी 50% आरक्षण मर्यादा हटवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर कृषी समृद्धी, शेतकऱ्यांना 3 लाखापर्यंत कर्जमाफी या ठिकाणी महाविकास आघाडी सरकार आल्यास तात्काळ करण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. आणि नियमित कर्जफेडीसाठी 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदानसुद्धा या ठिकाणी दिलं जाणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर युवकांना जो शब्द दिलेला आहे, बेरोजगारां तरुणांना दर महिन्याला 4000 रुपयाची मदत या ठिकाणी थेट त्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येईल असं या ठिकाणी महाविकास आघाडीनं आपल्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे. जर हे सरकार आल्यास तर या अटी पूर्ण केल्या जातील. त्याच्यानंतर या ठिकाणी महायुती सरकारकडून सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यांनी पहिला निर्णय असा घेतला आहे की लाडक्या बहिणींना दरमहा मिळणार 2100 रुपये म्हणजे वर्षाला 25,200 रुपये या ठिकाणी दिलं जाणार आहे. आणि शेतकऱ्यांना मिळणार कर्जमाफी, शेतकरी सन्मान निधीत वाढ म्हणजे 12,000 ऐवजी 15,000 रुपये मिळणार आणि MSPवर 20% अनुदान देणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. प्रत्येक गरिबाचं स्वप्न पूर्ण होईल. या ठिकाणी महायुती अन्न सुरक्षा हक्काचं घर देईल. त्याच्यानंतर वृद्ध पेन्शनधारकांना सन्मान महिन्याला 2100 म्हणजे वर्षाला 25,200चा आधार या ठिकाणी दिला जाणार आहे.
या ठिकाणी राज्यात जीवनावश्यक वस्तूच्या किमती स्थिर राहणार आहेत. 10 लाख विद्यार्थ्यांना मिळणार 10,000 रुपये विद्यावेतन आणि 25 लाख रोजगार निर्मिती करणार. या ठिकाणी ग्रामीण विकासाला मिळणार नवी दिशा. 45,000 गावात पाणंद रस्त्याची बांधणी होणार. अंगणवाडी आणि आशा सेविकांना या ठिकाणी 15,000 रुपये वेतन आणि विमा संरक्षण या ठिकाणी दिलं जाणार आहे. वीज बिलात 30% कपात होणार. सौर आणि अक्षय ऊर्जेवर भर देण्यात येणार. सरकार स्थापनेनंतर 100 दिवसाच्या आत व्हिजन महाराष्ट्र @2028 सादर करणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्राला 1 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था बनवण्याचे लक्ष्य या ठिकाणी महायुती सरकार करणार आहे. मेक इन महाराष्ट्र बनवेल राज्याला फिनटेक आणि AIची राजधानी नागपूर, पुणे, नाशिकसारखी शहरे बनवणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता खतावरील 5 GST कर मिळणार परत. सोयाबीनला प्रति क्विंटल रुपये 6,000 रुपये भाव दिला जाणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर 2027पर्यंत 50 लाख महिलांना लखपती दिदी बनवणार. 500 बचत गटासाठी 1000 कोटीचा फिरती निधी उपलब्ध करून देणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर अक्षय अन्न योजनेद्वारे कमी उत्पन्न गटातील कुटुंबांना मिळणार मोफत अन्नधान्य. या ठिकाणी महारथी अटल टिंकरिंग लॅब योजनेतून सर्व शासकीय शाळांमध्ये रोबोटिक्स आणि AIचे प्रशिक्षण संधी उपलब्ध करून देणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. प्रत्येक जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराज आकांक्षा केंद्र स्थापन करून 10 लाख उद्योजक, त्याच्यानंतर SC, ST, OBC समाजातून उद्योजक घडवण्यासाठी 15 लाखापर्यंत बिनव्याजी कर्जसुद्धा या ठिकाणी दिलं जाणार आहे. तसेच पुढे युवकासाठी स्वामी विवेकानंद युवा स्वास्थ्य कार्ड आणि आरोग्य तपासणीसुद्धा केली जाणार आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, महाराष्ट्राच्या गौरवशाली किल्ल्याचे संवर्धन आणि ऐतिहासिक या ठिकाणी जतन केलं जाणार आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी प्राधान्य धोरण, आधार सक्षम सेवा तसेच शासकीय रुग्णालयामध्ये स्वतंत्र OPD निर्माण केली जाणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे महायुती किंवा महाविकास आघाडी आल्यास या योजना पूर्ण होतील का? कमेंट बॉक्समध्ये सांगा.